आपण अत्यंत महत्त्वपूर्ण अपडेट पाहतो. हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहावा. आठवा वेतन आयोगाबाबत मोठी अपडेट जारी सात मे दोन हजार पंचवीस. नमस्कार मित्रांनो, चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत आहे. तत्पूर्वी आपण नवीन असाल चॅनल आता सबस्क्राईब करा, समोरील बेल आयकॉनला क्लिक करा. निश्चितच नवनवीन अपडेट Akil Tamboli sir classes चॅनलमार्फत सतत आपल्याला पाहायला मिळतील. पाहूया सविस्तर. केंद्र सरकारने आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेची दिश दिशेने ठोस पावले उचलण्यास सुरुवात केली आहे. सुमारे अठ्ठेचाळीस लाख केंद्र सरकारी कर्मचारी, सत्तावन्न लाख पेन्शनधारकांसाठी एक हा एक महत्त्वपूर्ण निर्णय ठरणार आहे. एकवीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी अर्थ मंत्रालयाच्या खर्च विभागाने जारी केलेल्या परिपत्रकामधून ह्या आयोगाच्या स्थापनेची प्रक्रिया गतिमान झाल्याचे संकेत मिळाले आहेत. आयोगाची संरचना आणि नियुक्त्या. वेतन आयोगासाठी आवश्यक असलेल्या अधिकाऱ्याच्या नियुक्त्या करण्याची प्रक्रिया सध्या प्रगतीपथावर आहे. नवीन वेतन आयोगाची संरचना सातव्या वेतन आयोगापेक्षा थोडी वेगळी असणार आहे. सातव्या वेतन आयोगात एकूण पंचेचाळीस सदस्य होते, तर आठव्या वेतन आयोगात केवळ बेचाळीस पदावर नियुक्त केल्या जाणार आहेत. यात दोन संचालक आणि उपसचिव, तीन अवर सचिव आणि सदोतीस इतर विविध प्रकारचे कर्मचारी असतील. अर्थ मंत्रालयाने जारी केलेल्या परिपत्रकानुसार ह्या आयोगाचे अध्यक्ष आणि दोन प्रमुख सदस्यांची नियुक्ती लवकर जाहीर होण्याची शक्यता आहे. सध्या ह्या पदासाठी अंतिम निवड प्रक्रिया सुरू आहे. आयोगाच्या अध्यक्षपदी आणि प्रमुख सदस्यासाठी अनेक नावांची चर्चा सुरू असून सरकारकडून अंतिम निर्णय घेतला जात आहे. आयोगाचे कार्य आणि महत्त्व. वेतन आयोगाची प्रमुख जबाबदारी केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांचे वेतन, भत्ते आणि सेवाशर्ती यांचा आढावा घेणे आणि त्यात सुधारणा सुचवणे ही असते. आठवा वेतन आयोग स्थापन झाल्यानंतर टर्म्स ऑफ रेफरन्स म्हणजेच कार्य अधिकारी निश्चित होतील. त्यानंतरच आयोगाचे सदस्य आपापल्या जबाबदाऱ्या स्वीकारतील. प्रत्येक वेतन आयोग हा कर्मचाऱ्यांच्या आर्थिक हितासाठी अत्यंत महत्त्वाचा असतो. या आयोगाच्या शिफारशीमुळे कर्मचाऱ्यांचे वेतन, महागाई भत्ता, घरभाडे भत्ता आणि इतर अनेक सुविधांमध्ये वाढ होण्याची शक्यता असते. किमान वेतन निश्चिती आणि फिटमेंट फॅक्टर ह्यासारख्या महत्त्वाच्या बाबीवर आयोग निर्णय घेतो. कर्मचारी संघटनांची भूमिका. कर्मचारी संघटना ह्या वेतन आयोगाच्या संदर्भात सक्रिय झाल्या असे आहेत. राष्ट्रीय परिषदेच्या जी सी एम स्टाफ साईडने आठव्या वेतन आयोगाच्या अनुषंगाने प्रभावी भूमिका मांडण्यासाठी आवश्यक तयारी सुरू केली आहे. बावीस एप्रिल दोन हजार पंचवीस रोजी झालेल्या बैठकीत किमान वेतन श्रेणी आणि फिटमेंट फॅक्टर ह्यासारख्या महत्त्वाच्या विषयावर सविस्तर चर्चा झाली. कर्मचारी हितासाठी ठोस मागण्या समोर आणण्याचा प्रयत्न या बैठकीत करण्यात आला. ह्या चर्चेच्या पार्श्वभूमीवर एक मसुदा समिती स्थापन करण्यात आली आहे. ही समिती विविध संघटनांच्या सूचना एकत्रित करून अंतिम मसुदा तयार करणार आहे. सर्व कर्मचारी संघटनांना वीस मे दोन हजार पंचवीसपर्यंत आपापल्या सूचना लेखी स्वरूपात सादर करण्याची विनंती करण्यात आली आहे. अपेक्षित बदल आणि फायदे. आठव्या वेतन आयोगाच्या शिफारसीमुळे अनेक महत्त्वाचे बदल होण्याची शक्यता आहे. वेतन वेतनात लक्षणीय वाढ, भत्त्यामध्ये सुधारणा, पेन्शन रच रचनेत बदल, सेवा शर्तीमध्ये अनुकूल बदल, कर्मचाऱ्यांचे आर्थिक जीवनमान उंचावणे. वेतन आयोगाच्या शिफारसी लागू झाल्यावर केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांच्या मासिक वेतनात आणि भत्त्यामध्ये मोठ्या प्रमाणात वाढ होण्याची अपेक्षा आहे. सातव्या वेतन आयोगाच्या तुलनेत आठव्या वेतन आयोगात अधिक अनुकूल सुधारणा असू शकतात. पेन्शनधारकांसाठी ह्या आयोगामुळे महत्त्वाचे निर्णय अपेक्षित आहेत. पेन्शन रकमेत वाढ, महागाई भत्त्याचे समायोजन आणि वैद्यकीय सुविधांमध्ये सुधारणा आणि अनेक बाबीचा विचार आयोगाकडून केला जाऊ शकतो. सरकारची भूमिका. आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसंदर्भात सरकारने अद्याप औपचारिक घोषणा केलेली असली तरी विविध हालचालीवरून सरकारची गंभीरता स्पष्ट होत आहे. अधिकाऱ्याच्या नियुक्त्या आणि आवश्यक परिपत्रके जारी करणे यासारख्या प्रक्रियामधून सरकारचा ठाम निर्धार दिसून येतो. सरकारकडून अंतिम टप्प्यातील चर्चांना गती मिळाल्याने लवकरच आयोगाची स्थापना आणि त्यांचे कार्य, अधिकार जाहीर होण्याची शक्यता आहे. ह्यामुळे कर्मचारी वर्गामध्ये सकारात्मक वातावरण तयार झाले आहे. आठवा वेतन आयोग हा केंद्र सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांसाठी एक महत्त्वपूर्ण टप्पा ठरणार आहे. या आयोगाच्या स्थापनेमुळे कर्मचारी वर्गात नवीन आशा जागृत झाली आहे. वेतन, भत्ते आणि पेन्शन यामध्ये अपेक्षित सुधारणा होण्याची चिन्हे दिसत आहे. केंद्र सरकारने सुरू केलेल्या हालचालीवरून हे स्पष्ट होते की सरकार कर्मचाऱ्यांच्या हिताची कदर करत आहे. आयोगाच्या अध्यक्षांची आणि प्रमुख सदस्यांची नियुक्ती झाल्यानंतर आयोगाचे कार्य वेगाने सुरू आहे आहे होईल आणि ठराविक कालावधीत शिफारशी अपेक्षित आहेत. सुमारे दोन हजार एकशे पाच लाख कर्मचाऱ्यांच्या जीवनावर प्रभाव टाकणारा हा निर्णय भारतीय प्रशासनाच्या इतिहासातील महत्त्वपूर्ण टप्पा ठरेल. कर्मचारी वर्ग आणि पेन्शनधारकांसाठी हा एक नवा आशेचा किरण आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक जीवनात सकारात्मक बदल घडून येतील.